तर विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी Kolhapur जिल्ह्याचे पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना जाब विचारला. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी वरपे कुटुंबियांना केलेल्या मारहाण प्रकरणी Ambadas Danve यांनी पोलीस प्रमुखांची खरडपट्टी काढली. दानवे यांनी थेट महेंद्र पंडित यांना फोन करत जाब विचारला.
हो, एस पीला लावा फोन. नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर कोण आहे? त्यांनी त्यांना मारहाण केली, त्यांचा फ्लॅट घेतला आणि दुसरा फ्लॅट द्या मला. त्याच्या काय बापाची जागिरी का? आणि तुम्ही लोक त्याला संरक्षण देता का? मग गुन्हा का रजिस्टर झाला त्याच्यावर? मी आता घेऊन येतो त्यांना तुमच्या ऑफिसला. तुम्ही कुठे आहे? मग मला अधिकारी पाठवायचं माझ्याकडे, मी स्टेटमेंट देतो त्यांचं आणि कारवाई झाली पाहिजे सांगून टाकतो. मस्ती चालणार नाही पोलिसांची पण आणि क्षीरसागरची पण, सांगून टाकतो तुम्हाला. समजलं? मी आता त्यांच्या घरी चाललो, मला एक जबाबदार अधिकारी पाठवा माझ्याकडे, त्यांचं स्टेटमेंट घ्या आणि गुन्हा रजिस्टर करा. काय करा, एनसी करा, कलम टाका, नका टाकू, पण एफ आय आर करा, असं माझं म्हणणं आहे. हा, नाही तर मग मी हे तुमचं आता परवा अधिवेशन सव्वीसला सगळ्यात आधी एस पीलाच बघेल, सांगून टाकतो तुम्हाला. हम्म? ओके, जय महाराष्ट्र.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.